नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या युट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपले जे शेळी मेंढी संगोपन करणारे पशुपालक आहेत त्यांच्यासाठी ज्या ठिकाणी आपल्या शेळी मेंढींमध्ये त्यांना माजावरती येण्यासाठी व गर्भधारणा होण्यासाठी ज्या समस्या येतात त्यासाठी आपण आजच्या व्हिडिओमध्ये काही गोळ्यांची माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, या गोळ्यांचा वापर आपण आपल्या शेळी मेंढींमध्ये कधी करायचा, सोबतच या गोळ्यांच्या वापरामुळे आपल्याला आपल्या शेळी मेंढींमध्ये कुठले फायदे होतात याबाबतची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, शेळी मेंढी संगोपन करत असताना बऱ्याच ठिकाणी आपल्याला आपल्या शेळ्या असतील किंवा मेंढ्या असतील त्यांच्यामध्ये आपल्याला त्यांना माजावरती येण्यासाठी अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होत असतात. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी आपल्या शेळ्यांमध्ये जर त्या त्या ठिकाणी आपल्या शेळ्यांसोबत एखादा बोकड नसेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्या ज्या शेळ्या आहेत त्यांच्यामध्ये त्यांना माज दाखवण्यासाठी अनेक प्रकारच्या अडचणी येतात. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, काही ठिकाणी आपल्या ज्या शेळ्या आहेत त्या जर व्यायलेल्या असतील तर त्यांच्यामध्ये जर त्यांच्या पिशवीमध्ये कुठल्याही प्रकारचे इन्फेक्शन झाले असेल तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो आपल्या शेळ्या मेंढ्या असतील त्यांना माजावरती येण्यासाठी व गर्भधारणा होण्यासाठी सुद्धा अडचणी निर्माण होतात. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, ज्या ठिकाणी आपल्या पहिल्या वेताच्या शेळ्या असतील त्यांच्यामध्ये सुद्धा आपल्याला त्यांना माजावरती येण्यासाठी समस्या येऊ शकतात. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये आपण त्यांना ज्या मिनरलची, ज्या व्हिटॅमिनची गरज आहे ती जर त्या ठिकाणी आपण त्यांना पूर्तता केली नाही तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला त्यांना माजावरती येण्यासाठी अनेक प्रकारच्या समस्या ह्या निर्माण होऊ शकतात. यासाठीच पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ज्या गोळ्यांबाबत माहिती घेणार आहोत. या गोळ्यांमध्ये आपल्याला अनेक प्रकारचे चिलेटेड ट्रेस मिनरल्स दिलेले आहेत. यांचा वापर आपण आपल्या शेळ्यांमध्ये जर केला तर आपल्या शेळ्यांमध्ये त्यांना माजावरती येण्यासाठी व त्यांची जी गर्भधारणा आहे ती होण्यासाठी देखील आपल्याला चांगला फायदा होईल. पशुपालक मित्रांनो, शेळी मेंढी संगोपन करत असताना ज्या ठिकाणी आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये ट्रेस मिनरलची कमतरता होते त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपल्या ज्या शेळ्या आहेत किंवा मेंढ्या आहेत त्यांच्यामध्ये त्यांना माजावरती येण्यासाठी समस्या निर्माण होऊ शकतात. त्यासोबत त्यांच्यामध्ये गर्भधारणा होण्यासाठी समस्या निर्माण होऊ शकतात. यासाठीच पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Cocu SP या गोळ्यांबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, या Cocu SP गोळ्यांमध्ये आपल्याला चिलेटेड ट्रेस मिनरल्स दिलेले आहेत. याच्यामध्ये आपल्याला copper आहे, Cobalt आहे, manganese आहे, आयोडीन आहे, iron आहे, selenium आहे, zinc आहे, सोबत calcium आणि phosphorus हे जे सर्व घटक दिलेले आहेत हे आपल्याला चिलेटेड फॉर्ममध्ये या गोळ्यांमध्ये आपल्याला दिलेले आहेत. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की आपले जे शेळ्या मेंढ्या आहेत त्यांना माजावरती न येण्याचे कुठले कारण असतात.
तर पशुपालक मित्रांनो, यामधील पहिले कारण म्हणजे आपल्या शेळ्या मेंढ्यांच्या शरीरामध्ये जर ट्रेस मिनरलची कमतरता झाली तर त्या ठिकाणी आपल्या ज्या शेळ्या मेंढ्या आहेत त्या माज दाखवत नाहीत. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या ज्या शेळ्या आहेत त्यांच्यासोबत जर एखादा बोकड नसेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला शेळ्यांना माजावरती येण्यासाठी समस्या निर्माण होऊ शकतात. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या ज्या शेळ्या आहेत त्यांच्यामध्ये जर त्यांना कुठल्याही प्रकारचे पिशवीचे गर्भपिशवीचे जे इन्फेक्शन आहे ते जर त्या ठिकाणी झाले तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो, आपल्या ज्या शेळ्या आहेत किंवा मेंढ्या आहेत त्यांच्यामध्ये त्यांना माजावरती येण्यासाठी सोबत गर्भधारणा होण्यासाठी समस्या निर्माण होऊ शकतात. यामध्ये मग पशुपालक मित्रांनो, आपल्या या ज्या शेळ्यांना हे जे गर्भपिशवीचे इन्फेक्शन झालेले आहे ते त्या ठिकाणी आपण त्याच्यावरती ट्रीटमेंट करून ते जर आपण व्यवस्थित केले तर त्यानंतर आपण या ज्या गोळ्या आहेत यांचा वापर आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये करू शकतो. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की टॅबलेट Cocu SP वापर आपण आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये केला तर आपल्याला यांपासून कुठले फायदे होतात. यामध्ये पशुपालक मित्रांनो, ज्यावेळेस आपले शेळ्या मेंढ्या असतील ते जर माज करत नसतील तर त्या ठिकाणी आपण या गोळ्यांचा जर वापर केला तर आपल्या ज्या शेळ्या मेंढ्या आहेत त्यांना माजावरती येण्यासाठी नक्कीच चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, त्यांच्या शरीरामध्ये जी काही ट्रेस मिनरलची कमतरता झालेली आहे ती भरून काढून आपल्या शेळ्या मेंढ्यांना त्यांची जी गर्भधारणा आहे ती होण्यासाठी देखील या गोळ्यांमुळे चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या ज्या पहिल्या वेताच्या पाठी असतील त्यांच्यामध्ये सुद्धा त्यांची जी गर्भपिशवीची वाढ आहे ती होण्यासाठी देखील या गोळ्यांमुळे आपल्याला चांगला फायदा होतो. सोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या ज्या शेळ्या मेंढ्या आहेत त्यांच्यामध्ये या ज्या मिनरलची डिफिशियन्सी भरून निघते त्यामुळे त्यांच्यामध्ये एनर्जी तयार होते. सोबतच त्यांच्यामध्ये जी रोगप्रतिकार शक्ती आहे ती वाढण्यासाठी फायदा होतो. सोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या जर दूध देणाऱ्या शेळ्या असतील तर त्यांच्यामध्ये दुधाचे उत्पादन वाढवण्यासाठी देखील या गोळ्यांमुळे आपल्याला चांगली मदत होते. पशुपालक मित्रांनो, Cocu SP गोळ्यांचा वापर आपण आपल्या ज्या शेळ्या आहेत त्या जर गर्भधारणा होण्यासाठी त्यांना कुठल्या समस्या असतील त्या ठिकाणी सुद्धा आपण या जर गोळ्यांचा वापर केला तर त्यांच्यामध्ये त्यांची जी गर्भधारणा आहे ती होण्यासाठी देखील आपल्याला या गोळ्यांचा चांगला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की या ज्या Cocu SP गोळ्या आहेत यांचा डोस आपण आपल्या शेळ्यांमध्ये मेंढ्यांमध्ये कसा व किती द्यायचा. तर पशुपालक मित्रांनो, या गोळ्यांचा वापर आपण आपल्या ज्या शेळ्या आहेत किंवा मेंढ्या आहेत त्यांच्यामध्ये त्या जर व्यवस्थित माजावरती येत नसतील तर त्या ठिकाणी आपण या जर गोळ्यांचा वापर केला तर आपल्या शेळ्या मेंढ्यांना माजावरती येण्यासाठी नक्कीच चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, ज्या शेळ्यांमध्ये आपल्याला गर्भधारणा होण्यासाठी समस्या निर्माण होत असतील त्यांच्यामध्ये जर आपण या गोळ्यांचा वापर केला तर त्या ठिकाणी सुद्धा या गोळ्यांच्या वापरामुळे आपल्याला नक्कीच चांगला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, या गोळ्यांचा डोस आपण देताना आपण जर आपल्या शेळी मेंढींमध्ये या गोळ्यांचा वापर करणार असाल तर त्या ठिकाणी आपण सकाळी 5 गोळ्या आणि संध्याकाळी 5 गोळ्या याप्रमाणे या गोळ्यांचा डोस आपण आपल्या शेळी मेंढींमध्ये देऊ शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या ज्या पहिल्या वेताच्या पाठी असतील त्यांच्यामध्ये जर आपण या गोळ्यांचा वापर करणार असाल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण सकाळी 5 गोळ्या आणि संध्याकाळी 5 गोळ्या याप्रमाणे या गोळ्यांचा वापर करून आपल्या ज्या शेळ्या आहेत, मेंढ्या आहेत किंवा आपल्या ज्या पाठी आहेत या सर्वांना माजावरती येण्यासाठी सोबतच त्यांची गर्भधारणा होण्यासाठी देखील आपण या गोळ्यांचा फायदा देऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, या गोळ्यांचा वापर आपण आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये जर केला तर आपल्याला नक्कीच चांगले फायदे पाहायला मिळतील. आणि या ज्या गोळ्या आहेत यांची किंमत देखील खूप कमी आहे. सध्याचा जो मार्केट रेट आहे त्यामध्ये या गोळ्यांची किंमत फक्त 50 रुपये आहे. त्यामुळे आपण या गोळ्यांचा वापर केला तर आपल्याला नक्कीच मदत होईल. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.